Hello everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असणार. तर आता वाजलेले आहेत 7:15 आणि आम्हाला जायचं आहे rotary clubमध्ये, जे की 4 दिवसांसाठी भरलेलं आहे आणि आजचा लास्ट डे आहे. आम्ही आज दोघीच जणी जाणार आहोत, मी आणि पूर्वा. आणि आज स्वयंपाक वगैरे करायची काहीच गरज नव्हती, कारण सर्वजण जे आहेत ते बाहेर जेवण करणार आहेत मस्त. आई पण मूवीला जाणार आहेत आज. इकडे पूर्वाचा अजून मेकअपच चालू आहे. सो माझा इकडे सगळी मी रेडी वगैरे झाली आणि रूममध्ये मात्र एवढा सारा पसारा पडलेला आहे माझा. सो आता मी तिथून येऊन मस्त माझं रूम वगैरे आवरेल. पटपट आवर, चल आपल्याला पायी पायी जायचं. तर आम्ही खूप दिवसानंतर म्हणजे दोघेजण असं रात्री कुठंतरी जातो, याआधी आम्ही कधीच गेलो नाही. सो आज आम्ही मस्त पायी पायी जाणार आहेत. किती किलोमीटर आहे ते? 1.5-2 किलोमीटर?
1.5-2 किलोमीटर.
सो गाईज, 2-1.5 किलोमीटर आम्ही पायी पायी जाणार आहेत आता दोघीजणी. बघू पुढे काय काय होतं. काल तर आम्ही भरपूर तिथून शॉपिंग वगैरे केली, पण आज बघू आज आम्ही तिथून काय वगैरे घेतो ते मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. काल आम्ही तिथून असं एक किचन पण आणलेलं, सो आमच्या गाडीसाठी तुम्ही बघू शकता खूप सुंदर होतं आणि हे मी चॉईस केलेलं होतं.
मोठा आहे काय खूप.
इकडे मस्त रेडी वगैरे झालेली आहे आता आणि आता आम्ही लवकरच निघू. काल म्हणजे मला लॉंग व्हिडिओ करायची अजिबात इच्छा नव्हती, त्यासाठी मी मस्त शॉर्ट व्हिडिओ माझा तुमच्यासोबत शेअर केलेला होता. आज मस्त तुम्हाला लॉंग व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण आज आम्ही सोबत आहोत आहो पण नाही, आम्ही खूप दिवसानंतर मस्त असं दोघीजणी निवांत फिरणार आहोत. म्हणजे आम्ही असं दिवसा वगैरे जात असतो दोघीजणी, पण रात्री असं कधीच गेलेलो नव्हतो. तर आज मस्त आम्ही त्याचा एक्सपिरियन्स घेणार आहे आणि तुम्हाला पण दाखवेल की आमच्या इथं खूप मस्त मस्त असे स्टॉल वगैरे तिथं आलेले आहेत. तर आम्ही काल दोघींनी सेम सेम मस्त असं जुती वगैरे घेतलेले आहे. इकडे पूर्वाने पण 2 जोड घेतले. फायनली गाईज आम्ही आता पोहोचलोय. झालं असं आम्हाला यायचं होतं पायी पायी, पण भाऊजी आले आणि त्यांनी आम्हाला सोडून दिलं, तर ते अतिउत्तम झालं.
जाणार ही नाही माझ्यासोबत ब्लॉगर. अरे गॉड, सोनी ग्लास हाऊस.
इथंच बघितलं होती काल आम्ही.
आहे ना
वापरते तर नाही कोणती पर्स?
कितीला आहे?
क्या ऐसे बड़े पर क्या मन महंगे देंगे लेकिन
में डालना डायरेक्ट। इसलिए आपको बोले थोड़ा रुक जाइए, उनको जाने दीजिए, फिर दिखाते हैं।
ही हातात धरायची, ती गळ्यात घालायची. ही आपण अशी पण वापरू शकतो, गळ्यात पण घालू शकतो, पण अशी नाही धरू शकत ना.
कितीला आहे?
ही कशी आहे, अशी धरू शकतो आणि
ही 300ला, ही कितीला सांगितली?
400.
ही 400ला.
ही छान आहे.
ते पण आहे. दोन चारला राहिले, बरेच राहिले.
चल.
चल.
किती छान आहेत ना.
आपल्या घरासाठी ही किंवा ही. हार पण प्राइस नाही, 6-6 हजाराचे दोन आहेत.
दोन?
नाही, सहा सहा.
ही पण छान आहे.
खरंच पोरं पण असतील ना बाहेर. ते बघ, ते समोर कार्यालय पण. ते समोर नाव आहे ना ग.
कुठे?
समोर पुढे एकदम स्ट्रेट बघ.
हम्म.
मिकी माऊस पाहिजे का?
आता आम्हाला लागली भूक, सो आम्ही आता इथं बर्गरचा वेट करतोय.
इथे आम्ही एक दिवस येतो, दुसऱ्या दिवशी आम्हाला यावं लागतं हे खायचं क्रेविंग वगैरे बघून.
तर पूर्वाची आता कोल्ड कॉफी आलेली. मी कालच कोल्ड कॉफी पिली.
अरे कोण आहे ते? शी, गो गो प्लीज. असे लोक माझ्या ब्लॉग
You shut up.
You want?
मला आज म्हणजे जास्त करून मला आज गोड खायचं नाही. काल मी एवढं गोड खाल्लंय ना, त्याच्यामुळे मला अजिबात इच्छा होत नाहीये.
पटपट you want?
No.
तुला नाही मिळत, गाईजला सांगते.
माझ्या ऑडियन्सला का?
Guys, you want guys?
No. Burger वगैरे आलेला आहे, आता मी बर्गर एन्जॉय करते.
जात का बनी मला यार, हे गरम आहे खूप. मग मी त्याच्याकडे खाल्ला होता, म्हणून मी तुला म्हणत इथे खाऊ. तो त्याच्याकडून का त्याच्याकडून कुठून तरी घेतलं होतं. छान मागवतो पण बावळट माणसं. किती छान छान.